स्वराज, आज काय खाणार?
खायचं राहू दे, पिण्याचं काय तर कर. लिंबू सरबत.
ओके. नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनेलवर आज आपण बनवणार आहोत लिंबू सरबत. लिंबू सरबत बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लिंबू लागणार आहे, 2 चमचे साखर, मीठ चवीनुसार, बर्फाचे तुकडे आणि 2 ग्लास पाणी. जर पाणी थंड असेल तर बर्फाचे तुकडे नाही घेतले तरी चालेल. आता आपण लिंबू सरबत कसा करायचा ते पाहणार आहोत. हा बघा, हा लिंबूचा देठाकडील साईज आहे. हा देठाकडील साईज जो असतो तर असा चिरला तर आपण उभा लिंबू होतो आणि जर देठाकडील साईड बाजूला केली इकडे आणि असा चिरला तर तो आडवा लिंबू होता. लिंबू चिरण्याची योग्य पद्धत म्हणजे लिंबू असा आडव्या पद्धतीने चिरून घ्यायचा, असे 2 तुकडे करून घ्यायचे. बघा, आपण एका भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मोठे 2 चमचे मी साखर टाकणार आहे. हे बघा, हे 2 मोठे चमचे आहेत आणि साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची. त्यामध्ये आपण चवीनुसार थोडे मीठ टाकणार आहोत. आता सुरुवातीला आपण सगळी साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. साखर पहा पूर्णपणे विरघळलेली आहे. आता साखर विरघळल्यानंतर हा लिंबू मी यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, ह्या आपण पिळून घेणार आहोत. पिळताना लिंबू कधीही पाण्यामध्ये बुडवायचा नाही. बघा, एक लिंबू मी पिळून घेतलाय. लिंबू पिळून झालाय, मी हलवून घेते. मी बिया काढून लिंबू पिळून घेतलाय. अशी एखादी बिया आली तर फक्त उचलून टाकायची, पण लिंबू सरबत कधीही गाळणीनं गाळून घ्यायचा नाही, कारण जे त्यातलं सत्व असते ते सगळं गाळणीतून निघून जाते. त्यामुळे लिंबू सरबत कधीही गाळून घ्यायचा नाही. आता बघा, यामध्ये तुम्ही खाण्याचा सोडा टाकू शकताय, चुना टाकू शकताय. काही जण यामध्ये आलं टाकतात, पण मी त्यातलं कोणतंही वापरत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकताय. एक काही जण वेलची पावडर सुद्धा टाकतात. आता आपण हा ग्लासमध्ये ओतून घेणार आहोत. सुरुवातीला मी 2-3 आईस क्यूब टाकते. तुमच्याकडे जर बर्फाचे तुकडे किंवा आईस क्यूब टाकायचं नसेल तर तुम्ही थंड पाणी घेतलं तरी चालेल. आता यामध्ये आपण सरबत ओतून घेणार आहोत. पिण्यासाठी तयार आहे लिंबू सरबत. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. तुम्हाला अजून कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते आम्हाला लिहून कळवा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.